इशू, इकडे ये ना. ते दाखव ना कणीस आपलं. तिथे कणीस ते बघ ते. चल लवकर ये.
नको कुठे, नको कुठे?
हे काय इथं झाडाला बघ की. दिसले? हम्म.
का?
ते नाही, हे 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 बघ. तसं तोडायचं नाही, त्याला मोठं होऊ देत ना, भाजून खाऊयात मग. हां, हॅलो सगळ्यांना. तू पण हाय कर.
हाय.
तू कुठं चालला ईशान?
वावरात कलिंगड वाटतंय.
वावरात कलिंगड? हे कलिंगड आहे का कणीस आहे? सांग ना काय. कांदा दाखव ना ईशान, तुमचा कांदा कुठे? तिकडं नको, तिकडं नको. इशू, कांदा दाखव सगळ्यांना. उपटायचं नाही, उपटायचं नाही, तसंच दाखवायचं. ऐकलं का? काय काय काय? मित्रांनो, अरे बापरे, काय खरं नाही बाबा. हम्म? हा, दुसरं दाखवतो का? हे बघ, इथं निघालायचं आहे की नाही पाणी सोडल्यामुळं. नको उपटू बाळा. कोल्हापुरी घालून निघाला ईशान शेतात फिरायला. चल. हे रुद्राने लावलेली आहेत मक्कीचे कणसाचे. त्यावेळेस आहे ना, एक कणीस वाळलेलं होतं म्हणून त्यांनी टाकले मक्याचे दाणे असे ह्याच्यामध्ये टाकले होते त्यांनी. तर किती सुंदर पहा, सगळीकडे आता कणसं लागले त्याला. इशू, धर, तुला पाहिजे का? आता हेच कणस मोठे झाले की द्यायचे मग भाजून. ये ना इकडे ईशान, आपली भेंडीचे झाडं दाखव. हम्म? काय निघलं? इकडे ये, इकडे ये. चला लवकर लवकर. पाय पुढं कर. ईशानला आणली पहा कोल्हापुरी चप्पल तरी पप्पांनी. पुढं कर, कर. हम्म. चल आता, चला. ईशान सारखा काट्यामध्ये जातो, काटा टोचून येतो, म्हणून त्याला आता कोल्हापूर.
बोल ना ईशान तू.
कुठे?
हम्म.
दुसरा.
हम्म. छान आहे हा ते.
दुसरं दाखवू का?
हो, दुसरं दाखव ना आम्हाला.
बघा मस्त.
हम्म. <laughs> पहा किती छान छान कणसं लागले, दादानी लावले.
बघ ऐ कडे ना.
हम्म. छान छान. हळू ये ईशान, हळू ये ईशान, हळू ये.
बघा बघा.
मोठी झाली ना की मग आपण उकडून खाऊयात हा, भाजून खाऊयात. मोठी झाली ना की मग आपण उकडून खाऊयात हा, भाजून खाऊयात. ओ ओ.
हा.
छोट आहे ते बाळा.
दाखवू का?
हम्म. आणि ही ईशानची मणी, ईशान जिकडे जाईल तिकडं मणी सोबतच असती, आहे की नाही ईशू? तुझी मणी आली बघ, मणी आली, मणीला उचलून घे. मणी ये, मणी थांब, इशू घेतो तुला उचलून. हातातली काठी टाक खाली, ती जाईल पळून. हातातली काठी टाक ना. हां, व्हेरी गुड. मणी थांब ग मणी, पळू नको. ओ <laughs> कुठं पाय निसटला पाय. सॉरी सॉरी, बरं ना. आता पाय पुढं सरको सरको. लहान मुलांना चप्पलचा हाच प्रॉब्लेम असतो, चप्पल घालता येत नाही. पुढे सरको ना पाय. हां, सरको सरको. Very good. चला जायचं आता.
खूप.
खुरपं नाही ना आणलं आपण. आपण शेतात कशासाठी आलतो? असंच फिरायला आलतो, आहे की नाही? मन टुकली आली बघ तुझी.
ना.
हम्म. अव मारायचं नाही इशू.
इकडे ये ना मित्रांनो.
मित्रांनो इकडे या.
अगं मतोला दादा सोडू का? मतोला मतोला दाखवू का?
हम्म?
मतोला.
छान छान. पहा मी कसा आमचा कांदा अजून काढायला आलेला नाहीये. हा, ते झालंय मोठा, पण ते नंतर काढूया आता भाजण्यासाठी. चला, मी चालले. ईशान, मला पकडायला येतोस का? पळत ये बरं. पाहू देत आला का? चल लवकर लवकर लवकर, पकड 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 मला. रुसून बसलाय. ये ना, ये ये. चला, मी जाऊ का मग? बाय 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 कर सगळ्यांना ईशान. Bye bye. Video आवडल्यास म्हण. नाही तोडायचं आत्ताच. ऐक ना, म्हण ना, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.